हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मनसरे स्वागत करते परत एकदा माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. कालच्या व्हिडिओमध्ये आपण बरसात:अ लव्हस्टोरी ह्या कथेचा चौथा भाग बघितला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच कथेचा पुढचा भाग ऐकणार आहोत. त्याआधी कथेचे पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरुवात करूयात. बरसात:अ लव्हस्टोरी भाग 5. तिने दचकून खाली मान घातली. त्यानेही तिच्यावरची नजर हटवली. दोघांमध्ये एक अवघडलेपण होतं, कारण ते एकमेकांना पूर्ण अनोळखी होते. Don't worry, doctor बघतील तिला, दोघांमधलं अवघडलेपण दूर करत तोच म्हणाला. हो ते thank you, तुमची खूप मदत झाली, ती अवघडून म्हणाली आणि तिने दोन्ही हातांची घडी घातली. पावसामुळे पूर्ण भिजली होती ती. तिचा कॉटनचा तो साधासा पंजाबी ड्रेस अंगाला पूर्ण चिकटला होता. येणाऱ्या जाणाऱ्यांच्या नजरा तिच्यावर पडत होत्या. तिला एकदम अवघडून आलं होतं. तिचं ते अवघडलेपण पाहून त्याने परत नजर दुसरीकडे वळवली. त्याने मोबाईल काढून एक मेसेज टाईप केला आणि परत मोबाईल खिशामध्ये ठेवून दिला. त्याने आता त्याच्या अंगातला ब्लेझर काढला. ती थोडं दूर उभी होती. तो जरा कचरतच तिच्याजवळ गेला. ती अजूनही इकडे तिकडे पाहत तिच्या एवढ्याशा ओढणीने तिचं भिजलेलं अंग झाकण्याचा प्रयत्न करत होती. हे घालून घ्या, तो तिच्यासमोर ते ब्लेझर पकडत म्हणाला आणि तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं. काही वेळापूर्वीच तर त्या दोघांची ओळख झाली होती, तरी तो तिच्यासाठी एवढं सगळं करत होता. नाही, नको, खरंच ठीक आहे मी. तिला असं त्याच्याकडून ब्लेझर घेणं थोडं विचित्र वाटत होतं, तेही काहीच ओळख नसताना. त्याला कदाचित ते समजलं असावं. I know, आपली जास्त ओळख नाही, त्यामुळे तुम्हाला हे घ्यायला कसं तरी वाटत असेल, पण आता याची खरंच गरज आहे तुम्हाला, तो म्हणाला आणि तिलाही कुठे ना कुठे ते पटलं. नाही म्हणायला येणाऱ्या जाणाऱ्यांच्या नजरा पाहून तिला कसं तरी वाटत होतं. तिने थोडं कचरतच त्याच्या हातून तो ब्लेझर घेतला आणि पटकन अंगात घातला. तसा त्याने फवारलेल्या परफ्यूमचा गंध त्या ब्लेझरमधून तिच्या नाकात शिरला. त्याने तिच्यावर एक तिरपा कटाक्ष टाकला. तर आता ती अस्वस्थपणे ऑपरेशन थिएटरच्या बाहेरच्या लाल दिव्याकडे एकटक पाहत होती. चेहऱ्यावर काळजी, टेन्शन स्पष्ट दिसत होते. तो एकटक तिलाच पाहण्यात गुंतला होता. त्याच्याही नकळत त्याची नजर सारखी तिच्यावर जात होती.
तेवढ्यात श्याम हातात चहाचा कप आणि नॅपकिन घेऊन आला. सर, त्याने आवाज दिला तसा तिला पाहणारा तो लगेच भानावर आला. त्याने श्यामला नजरेनेच इशारा केला तसा श्याम तिच्याजवळ गेला. ती अजूनही त्या लाल दिव्याकडेच पाहत होती. मॅडम, त्याने चहाचा कप आणि नॅपकिन तिच्यासमोर पकडला. ते पाहून ती गोंधळून गेली. तिच्या अंगावर त्याचं ब्लेझर पाहून श्यामही गोंधळून गेला आणि तेवढाच शॉकसुद्धा झाला. पूर्ण भिजला आहात तुम्ही. नॅपकिनने अंग पुसून घ्या आणि थोडासा चहा घ्या, बरं वाटेल तुम्हाला. तो तिच्या चेहऱ्यावरचा तो गोंधळ पाहून म्हणाला. त्याच्याही नकळत तो तिची काळजी घेत होता. नको, खरंच ठीक आहे मी, ती अवघडून म्हणाली. आधीच त्याने तिला खूप मोठी मदत केली होती, त्यात परत हे चहा आणि नॅपकिन. तिला कसं तरीच वाटलं. तिला सवय नव्हती ह्या सगळ्याची. पहिल्यांदा तिच्यासोबत हे घडत होतं, त्यामुळे गोंधळून गेली होती. प्लीज घ्या, जास्त विचार करू नका. तिला गरज आहे तुमची. त्यासाठी तुम्हाला आधी व्यवस्थित राहायला हवं ना, तो म्हणाला. तसं तिने परत एकदा ऑपरेशन थिएटरच्या बंद दरवाजाकडे पाहिलं. तिचे डोळे भरून आले. चिंगीचा तो हसरा आणि निरागस चेहरा परत एकदा डोळ्यासमोर आला. तसा तिने आलेला हुंदका कसाबसा अडवला. खरंच बोलत होता तो. तिला स्वतःची काळजी घेणं महत्त्वाचं होतं. तिने नॅपकिन घेऊन चेहरा आणि थोडेसे केस पुसले. श्यामच्या हातातून कप घेतला, पण तिला तो प्यायची इच्छा मात्र होत नव्हती. नजर अजूनही त्या बंद दरवाजाकडेच होती. श्याम मात्र तिथून निघून गेला. तो तिच्याकडेच पाहत होता. तिच्या डोळ्यातलं ते थोडंसं पाणी देखील त्याच्या नजरेतून सुटलं नव्हतं. मॅडम प्लीज घ्या चहा, नाहीतर तुम्हीच आजारी पडाल. ती अजूनही चहाचा कप तसाच घेऊन बसली. ते पाहून तो म्हणाला. आयुष्यात तो कोणाला तरी रिक्वेस्ट करत होता, त्याला ते समजत होतं. तरीही तो त्याच्या स्वभावाच्या अगदी विरुद्ध वागत होता. आता ते का हे तर त्यालासुद्धा कळत नव्हतं. फक्त तो करत होता. त्याच्या तोंडून मॅडम ऐकून तिलाच आता एकदम अवघडून आलं. पावनी माझं नाव, ती तिची ओळख करून देत म्हणाली. शिवाय अग्निहोत्री. तिने तिचं नाव सांगितलं तसे त्यानेही त्याची ओळख करून दिली. पण इकडे त्याचं नाव ऐकून मात्र तिचे डोळे आश्चर्याने विस्फारले.
मॅगझिन आणि न्यूजपेपरमध्ये ज्याचं नाव आणि फोटो पहिल्याच पानावर नेहमी येतो ते देव शिवाय अग्निहोत्री तुम्हीच का? ती त्याचा चेहरा आत्ता कुठे निरखून पाहत होती. टेन्शनमध्ये तिच्या लक्षातही आले नाही. हो, मीच तो, तो हलकं हसत म्हणाला आणि हिने आता तोंडालाच हात लावला. एवढा मोठा बिझनेसमन आणि मगापासून तिची मदत करतोय आणि इथे थांबलाय तेही त्याची सगळी कामं सोडून. तिचा तर आता विश्वासच बसत नव्हता. I am really sorry, मी आधी ओळखलंच नाही तुम्हाला. ते चिंगी तिला लागलं त्यामुळे. ती अगदी गडबडून गेली. तिची ती धांदल पाहून तो सुद्धा गोंधळला. हो हो, एवढं पॅनिक का होताय तुम्ही? बिझनेसमन असलो तरी मीही माणूसच आहे, तो तिला शांत करत म्हणाला. ती काही बोलणार तेवढ्यात एक नर्स लगबगीने ओटीचा दरवाजा उघडून बाहेर आली. तसे दोघांनीही एकाच वेळी तिच्याकडे पाहिलं. पाहुणी पटकन पुढे झाली. काय झालं चिंगी, ती ठीक आहे ना? तिने थोडं घाबरून विचारलं. हे बघा, पेशंटचा खूप जास्त ब्लड लॉस झाला आहे आणि त्यांच्या ब्लड ग्रुपला मॅच होणारं ब्लड सध्या तरी आमच्या हॉस्पिटलच्या ब्लड बँकमध्ये उपलब्ध नाही आहे. आम्ही बाहेरच्या ब्लड बँकमध्ये चौकशी करतो. तुम्हीही तुमच्या नातेवाईकांमध्ये किंवा ओळखीत कुठे ब्लड मिळतंय का बघा. सिस्टर थोडंसं टेन्शनमध्ये आणि घाईत म्हणाली. सिस्टरचं बोलणं ऐकून पाहुणीसुद्धा प्रचंड घाबरली. आता चिंगीला मॅच होणारं ब्लड कुठे मिळेल याची तिला काळजी वाटू लागली. त्याचवेळी पाहुणीच्या चेहऱ्यावरची काळजी पाहून शिवाय पटकन पुढे झाला. एक मिनिट सिस्टर, ब्लड ग्रुप कोणता आहे तिचा? शिवायने विचारलं. बी निगेटिव्ह, सिस्टर माहिती देत म्हणाली. तुम्ही माझं रक्त घेऊ शकता, मी ओ पॉझिटिव्ह आहे, तो म्हणाला आणि इकडे पाहुणीच्या जीवात जीव आला. तिचं धडधडणारं हृदय किंचित शांत झालं. बी निगेटिव्हला एकतर सेम ब्लड ग्रुप किंवा मग ओ पॉझिटिव्ह रक्तगट चालतो हे त्याला माहीत होतं. ओके, या तुम्ही माझ्यासोबत, सिस्टर थोडीशी घाईत म्हणाली, कारण वेळ खूप कमी होता. ती तिथून लॅबच्या दिशेने थोडी घाईतच निघून गेली. डोंट वरी, काही नाही होणार तिला, मी आलोच. तिच्या चेहऱ्यावरची ती काळजी पाहून तो तिला धीर देण्यासाठी म्हणाला आणि तिच्या उत्तराची वाटही न पाहता लगेच सिस्टर गेली त्या दिशेला निघून गेला. ती मात्र अजूनही तिथेच उभी होती आणि एकटक आणि स्तब्ध होऊन त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होती. एवढा मोठा बिझनेसमन, पण जराही घमंड नव्हती त्याला.
आज तिच्यासाठी तो एक देवदूतच बनून आला होता, ज्याने चिंगीला वेळेत हॉस्पिटलमध्ये पोहोचवलं होतं. इथे येताच लगेच डॉक्टरांची फौज उभी केली होती. तिची इज्जत झाकण्यासाठी स्वतःचा ब्लेझरसुद्धा दिला होता. तिने नकळत त्याच्या त्या ब्लेझरवरून आपला हात फिरवला आणि आता तर त्याने चिंगीला जीवनदानसुद्धा दिलं होतं. ती त्याच्या सगळ्या कृतीने भारावून गेली होती आणि त्याच्याबद्दल मनात एक आदरसुद्धा निर्माण झाला होता. काहीच वेळात सिस्टर बाहेर आल्या तशी ती उठून पटकन त्यांच्याजवळ गेली. सिस्टर, काय झालं? तिने थोडंसं टेन्शनमध्ये आणि अधीरतेने विचारलं. त्या सरांचं ब्लड तिला मिळालं, त्यामुळे ती आता धोक्याच्या बाहेर आहे. डॉक्टर तिला टाके टाकत आहेत. थोड्या वेळात दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट करू आम्ही तिला, सिस्टर माहिती पुरवत म्हणाली. आणि चिंगी ठीक आहे हे ऐकून तिला प्रचंड आनंद झाला. तिने हात जोडून लगेच देवाचे आभार मानले. पण ज्याच्यामुळे ती ठीक होती तो कुठे होता? तिला प्रश्न पडला. सिस्टर, ते सर कुठे आहेत? तिने काळजीने आणि थोडंसं कचरत विचारलं. आत्ताच त्यांचं ब्लड घेतलं आहे, त्यामुळे ते त्या रूममध्ये आराम करत आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जाऊन त्यांना भेटू शकता. एक्सक्यूज मी, सिस्टर माहिती पुरवत म्हणाली आणि लगेच ओटीमध्ये निघून गेली. ती गेली तसे पावनीचे पावलं आता शिवाय होता त्या रूमच्या दिशेने पडू लागली. हृदय आता धडधडू लागलं. ती दरवाजाजवळ येऊन उभी राहिली. आतमध्ये तो बेडवर झोपला होता. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. त्याने पाहिलं, त्याचा मित्र कम मॅनेजर जीवनचा कॉल होता. त्याने कपाळावर दोन बोटं घासत कॉल रिसीव्ह केला. हॅलो, तो इकडून शांतपणे म्हणाला. हॅलो शिवा, अरे कुठे आहेस तू? किती वेळ झाला कॉल ट्राय करतो आहे तुझा, आत्ता कुठे कॉल लागला? क्लायंट कधीचे आलेत रे इथे, मीटिंग आहे आज महत्त्वाची, विसरलास का तू? वाट पाहताय सगळे तुझी. तिकडून जीवन वैतागून आणि हायपर होत म्हणाला.
तसं याने इकडे परत एकदा कपाळावर दोन बोटं घासली. ह्या सगळ्या याच्यात तो मीटिंग आहे तेच विसरून गेला होता. आता जीवनने कॉल केला तशी त्याला आठवण झाली होती. एका ठिकाणी एमर्जन्सी होती, तिथे अडकला आहे मी. मीटिंग तू हँडल कर, मला वेळेत यायला नाही जमणार. इकडून शिवाय शांतपणे म्हणाला. पण त्याचं बोलणं ऐकून तिकडे जीवनचे मात्र डोळेच विस्फारले. मी हँडल करू? काहीही काय बोलतोस यार. मीटिंगमध्ये तू असणं किती गरजेचं आहे माहीत आहे ना तुला? आता मी वेगळं सांगायची गरज आहे का? तुझ्या साईन मी कशा करू यार, त्या तुलाच कराव्या लागतील ना? जीवन थोडा चिडून म्हणाला. तसं इकडे शिवायलाही थोडासा राग आला, कारण तो कोणत्या परिस्थितीत होता हे फक्त त्याला माहीत होतं. ओके, मग डील कॅन्सल कर, मला फरक पडत नाही. एखाद्याच्या आयुष्यापेक्षा नक्कीच महत्त्वाचं काही नसतं जीवन, बरोबर ना? तो जोरात ओरडला आणि इकडे दरवाजात उभी असलेली पाहुणी दचकली. एवढा वेळ शांत आणि समंजस असणारा तो त्याचा तो एवढा मोठा आवाज ऐकून ती थोडीशी घाबरली. त्याला मात्र तिची चाहूल लागली. तशी त्याची नजर दरवाजात उभ्या असलेल्या तिच्यावर गेली. पलीकडून जीवन हॅलो हॅलो करत होता, पण आता याने सरळ कॉल कट केला. कथा आवडत असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. कथेचा पुढचा भाग पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात. तोपर्यंत बाय बाय.